प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. प्रिय क्रांती मित्र हो, गेल्या दोन चार दिवसापासून मला अनेक लोकांचे फोन येत आहेत, साहेब फलाण्या व्यक्तीबद्दल व्हिडिओ बनवा, अमक्या व्यक्तीबद्दल व्हिडिओ बनवा, दलालांच्या विरोधामध्ये व्हिडिओ बनवा. मित्रांनो, जागोजागी दलाल आहे आपल्या समाजामध्ये, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जिथं पाहाल तिथं दलाल आहे. अशा किती दलालांच्या विरोधात व्हिडिओ बनवायचे? बरं, या दलालांची राजकीय किंमत आणि सामाजिक किंमत पाय पुसण्या इतकी देखील नाही. अशा दलालांना माझ्यासारख्या व्यक्तीनं किंमत देणं हे कितपत योग्य राहील? तरीसुद्धा तुमच्या शब्दाला मान देऊन मी त्या दलालांच्या बद्दल एवढंच म्हणेन की मित्रांनो, आता त्यांना मित्र म्हणण्याची लायकीचे नाही ते दलाल, की दलालांनो, तुम्हाला ज्यांची कोणाची दलाली करायची, आपल्या ग्राम्य भाषेत त्याला आपण भडवेगिरी म्हणूया, ज्याची कोणाची तुम्हाला करायची दलाली गद्दारी करा, आमचं काही म्हणणं नाही. परंतु ज्या ताटात खाता, ज्या ताटातलं खाता त्या ताटात घाण करू नका, छेद करू नका. अरे ज्या बापाच्या नावावरती जगता, ज्या बापाच्या नावानं कमवता खाता, त्या बापाच्या घराण्याला, त्या बा-, बापाच्या रक्ताला बदनाम करू नका. मान्य आहे, भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब बनले, आनंद कोणाला झाला नाही? प्रत्येकाला आनंद झाला. या भारतातल्या प्रत्येक शोषित वंचित घटकाला आनंद झाला. आंबेडकर घराण्यालाही आनंद झाला. परंतु हा आनंद व्यक्त करताना मी नेहमी म्हणत आलो की आंबेडकर घराणं हे फक्त नेते नाहीत आपले, हे फक्त नेते नाहीत. इतर नेत्यांमध्ये आणि प्रकाशजी आंबेडकर, सुजात आंबेडकर यांच्यामध्ये फरक आहे. प्रकाशजी आंबेडकर हे या समाजाचे पालक आहेत, पालकत्व आंबेडकर घराण्याकडे आहे आणि त्यामुळे जबाबदारीचं भान आपल्या कार्यकर्त्यांना यावं, समाजातल्या लोकांना यावं म्हणून ते काही वेळेला परखडपणे काही बोलतात, ते आपल्याला करू लागते, परंतु ते सत्य राहतं. याही वेळेला बाळासाहेब आंबेडकरांनी किंवा सुजात आंबेडकरांनी, विशेष करून सुजात आंबेडकरांनी जस्टिस भूषण गवई साहेबांबद्दल बोलताना त्यांनी त्यांच्या वडिलांचा इतिहास पाहिला, राजकीय इतिहास जो सांगितला त्यानुसार ते बोलले की त्यांच्या वडिलांचा राजकीय इतिहास आणि आतापर्यंत जस्टिस गवई यांनी घेतलेले निर्णय, निकाल कोर्टाच्या माध्यमातून हे जर पाहिलं तर सध्या आपण त्यांचे अभिनंदन करण्याची घाई करतोय. त्यांचे सहा महिन्याचा कालावधी आहे, तो पूर्ण होऊ द्या, नंतर पाहू काय वावलं, काय वावं, काय यात वाईट काय. एक भूषण गवईंच्या वडिलांच्या राजकीय भूतकाळाबद्दल त्यात बोलणं वावगं काय? या दलालांना का लागाव होते, का मिरच्या झोंबाव्या? बरं, हे दलाल काय म्हणतात की सुजात आंबेडकरांचं वय तेवढं नाही, भूषण गवईचं वय काय, सुजात आंबेडकरांचं वय काय, मग त्यांची त्यांच्यावरती टीका करण्याची पात्रता आहे का? अरे दीड दमडीच्या टिनपाट दलालांनो, गद्दारांनो, तुमची तरी लायकी आहे का, पात्रता आहे प्रकाशजी आंबेडकरांवरती टीका करता करायची लायकी आहे? काय म्हणताय तुम्ही? बाबासाहेबांनी आर्टिकल, संविधानाच्या आर्टिकल एकोणवीस नुसार आम्हाला बोलायचे स्वातंत्र्य दिले. हो दिले ना, नव्यानं काय सांगता आम्हाला? अख्ख्या भारताला माहिती, जगाला माहिती. बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून जे काही मूलभूत अधिकार दिले त्याच्यामध्ये आर्टिकल एकोणवीस आहे. एकोणीस नुसार प्रत्येक भारतीयांना बोलायचा अधिकार दिलाय, टीका करण्याचा अधिकार दिलाय. पण दलालांनो, मला एवढं सांगा की बाबासाहेबांना असं कोणत्या कल असं कोणतं कलम दिलंय, कलमात लिहिलंय तुम्ही दलाली करा म्हणून? दलाली करण्याचं स्वातंत्र्य दिलंय तुम्हाला, समाजाची दलाली? अरे तुमच्या मागं आहे तरी कोण? याच्या व्यतिरिक्त तिसरा व्यक्ती तुमच्यामध्ये आहे का कोणी? अर्थात तो तिसरा व्यक्ती तुम्ही याच्यासाठी घेतला नसेल तुमच्या बरोबर, कारण वाटे करू नको दलालीमध्ये. पण दलालांनो तो काही बोलताना तोंड सांभाळून बोला. आणि या दलालांचे जे काही व्हिडिओ राहतात या टिनपाट गद्दारांचे, यांचे ते व्हिडिओ देखील काही टिनपाट दलालच व्हायरल करतायत, शेअर करतायत. म्हणून मित्रांनो, म्हणजे ज्यांनी मला फोन केले त्यांना मी बोलतो, तुम्हाला जे तुम्ही बघताय माझा व्हिडिओ तुम्हाला बोलतोय की मित्रांनो, मला कृपया ह्या दलालांच्या विरुद्ध बोलायला फोन करू नका, कारण त्यांची तेवढी पात्रता नाही, त्यांची लायकी नाही, त्यांच्याबद्दल मी काही बोलावं म्हणून. तरी या दलालांनी त्यांची दलाली सोडावी. चतकोर तुकड्यासाठी अरे बाबासाहेबांच्या रक्ताशी बेईमानी करू नका. शेवटी तुम्ही बेईमानी केली काय, गद्दारी केली काय, तुमच्या ते बेईमानीला तुमच्या गद्दारीमुळे आम्हाला काय फरक पडणार आहे, आमच्या आंबेडकरी घराण्याला काय फरक पडणार आहे, आंबेडकरी मुवमेंटला काय फरक पडणार आहे. आणि ज्याची दलाली तुम्हाला करायची त्यांची करा, तुम्ही अजित पवारांची दलाली करा, आणखी कोणाची करा, मला काही आम्हाला काही घेणं देणं नाही. परंतु दलाली करताना, गद्दारी करताना जसं आंबेडकर घराण्याविरुद्ध तुम्ही बोलता, बाबासाहेबांनी दिला तुम्हाला अधिकार, कलम एकोणीस अनुसार तुम्हाला बाबासाहेबांनी बोलण्याचा अधिकार दिला. जर अजित पवारनं आमचा निधी पळवलाय, मागासवर्गीय समाजाचा निधी पळवलाय, बोला अजित पवारच्या विरुद्ध बोला, हिंमत आहे, हिंमत आहे. आणि दीड तुमची लायकी तरी आहे पाच दहा पाच हजाराची तुमची लायकी, त्याच्यावरती तुमची लायकी नाही. महिन्याचं राशन पाणी झालं की तुम्ही खुश, कामधंदे तर आहे नाही काही, कुठं कामाला जाते, धंद्याला जाते. आणि मी तुम्हाला बोलतोय व्हिडिओच्या माध्यमातून बारा बारा तास ड्युटी करतो. आणि काय बाबा तुम्ही दलालांनो, तुम्ही आम्ही मरूपर्यंत बाबासाहेब बाबासाहेब बोलू, आम्ही मेलो तरी बाबासाहेब बोलू, तुम्ही आम्हाला काही बोललो, अरे आम्ही आंबेडकर आहोत, आम्ही बाबासाहेबांचे अनुयायी आहोत. विचार तुम्हाला झक मारून बाबासाहेबांचं नाव घ्यावं लागतंय. आंबेडकर आडनाव, आंबेडकर नाव घेऊ नका, दलालांना तुम्हाला कुत्रा देखील विचारणार नाही गल्लीबोळामध्ये. म्हणून तुम्हाला झक्क मारून तुमची दलाली सुरू ठेवण्यासाठी तुम्हाला आंबेडकर नावाचा आधार द्यावा लागतोय. उगाच काही पोपटपंची करत बसू नका, केडर असं फालतू केडर करत बसू नका. जे काही करणं आहे चांगल्यासाठी करा. बोलायला जीभ दिली, तोंड दिले, त्या तोंडाचा वापर लोकांना चांगलं सांगण्यासाठी करा, फालतूगिरी करू नका, दलाली करू नका. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलतो. जय हिंद.
प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.